सांगली आयर्विन ब्रिज या ठिकाणी ओव्हरलोडच्या गाड्या जाऊ नयेत म्हणून ओव्हरहेडिंग असं बॅरिकेडिंग या ठिकाणी केलं होतं. यापूर्वी सांगलीच्या साईडला जे बॅरिकेडिंग केलं ते पाच वेळा असं बॅरिकेडिंग तुटलेलं आहे आणि पाच वेळा तुटल्यानंतर सहाव्यांदा जेव्हा तुटलं ते ते गेली चार पाच दिवसापूर्वी तुटलं, ते कोणीच त्याचं रिपेअरी वगैरे केलं नाही, त्यामुळे विदाऊट बॅरिकेडिंग होतं. आणि त्या साईडनं एक बाहेरगावची गाडी आली कॅन्टर, आणि ह्या साईडचं जे बॅरिकेडिंग होतं ते फार मजबूत होतं तसं, पण या बॅरिकेडिंगला ऑलरेडीच पंधरा दिवसापूर्वी गाडी धडकली होती, ते जमिनीतून उकललेलं होतं, याचा मी व्हिडिओ पण टाकलेला आहे, पण पीडब्ल्यूडी प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं नाही. परिणामी काल त्या सांगलीच्या साईडनं दुसरी गाडी आली कॅन्टर, आणि ती गाडी येऊन ती गाडी येऊन या बॅरिकेडिंगला धडकली.
सांगलीवाड्यामध्ये परत एकदा मोठी ट्रक घातल्यामुळं दोघं जण आता मरता मरता वाचले. तो ड्रायव्हर हे बघा, हे बघा झालं, हे बघा, हे बघा किती स्टॉप आहे बघा, हे बघा, हे बघा, हे आता धोक्याच आहे. हे बघा, हे बघा, ते पोझिशन बघा, बघा एवढ्या जोरात आलं सनकत, मी त्याच्या पाठीमागच आहे. हे बघा, हे बघा, हो का जोरात आलं, जोरात फास्ट मध्ये पाठीमागच आहे की मी पोरग्याला घेऊन याल तो. बघा ड्रायव्हर आला. थांब म्हणा त्याला, थांब म्हणा, थांब म्हणा, थांब म्हणा त्याला, गाडीवर थांब म्हणा त्याला, उतरा, चालू करू नका म्हणा त्याला, उतर म्हणा, घालू नका म्हणा. हे बघा, बस.
मुळात या ठिकाणी झाडी आहे, या झाडीमध्ये ते बॅरिकेडिंग असल्यामुळे ते लोकांना दिसत नव्हतं. वास्तविकरित्या ही झाडी जी खाली आलेली आहे तोडणं गरजेचं होतं, ती तोडली नाही, त्यामुळे दिसत नाही. या ठिकाणी प्रिकॉशन घेतली नाही, या ठिकाणी कुठल्याही प्रकारे बोर्ड लावलेले नाही, कोणत्याही प्रकारचे गतिरोधक नाही, अगर त्याला म्हणावे असं जे काही रेडियम असतं ते रेडियम नाहीये, त्यामुळे त्या वाहनधारकाची काहीच चूक नाहीये. बाहेरचा वाहनधारक या ब्रिजवरनं ब्रिज पास करून आलाय, तो पास करून आल्यानंतर या बॅरिकेडिंगला धडकलं आणि हे खाली पडलेलं दिसतंय तुम्हाला, आणि पलीकडचा तो साचा अजून त्या ठिकाणी उभा आहे. याच्या वरचं जे आहे ते या साईडला नेऊन टाकलेलं आहे. पण मला पीडब्ल्यूडी ला म्हणायचं आहे की आपण गेंड्याच्या कातडीची असल्यागत आपल्या मेंदूवर कुठेतरी एक प्रकारचा वलय निर्माण झाले का? तुम्हाला समजत कसं नाही की पीडब्ल्यूडीचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा तुम्ही अतोनात कसाही खर्च करताय. एकच बॅरिकेडिंग पाच पाच सहा सहा वेळा जर तुटत असेल आणि ते प्रत्येक वेळेस तुम्ही त्याचं रिपेअरिंग करत असाल तर हा पैसा तुमच्या खिशातला आहे की जनतेच्या खिशातला आहे, हा तरी माझा व्हिडिओ बघून तुम्ही जाहीर करावं आणि तुम्ही जे काम करता ते प्रामाणिकपणे काम करावं. आता सध्या हे जे तुटलेलं आहे, आता तुम्ही करणार असाल तर जर करणार असाल तर नीती नियमाचा उपयोग करा. या ठिकाणी बोर्ड असणं गरजेचं आहे, रेडियम असणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी गतिरोधक लावणं गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून लावणार असाल तर हे ओव्हरहेडिंग बॅरिकेडिंग करा, अन्यथा तुम्ही हे बॅरिकेडिंग करू नका आणि जनतेचा पैसा आपला नवा आपल्या बाचा आणि आपल्या खिशातला समजून तुम्ही असा वाया घालू नका, अशी मी तमाम सांगलीकरांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतोय आणि तुम्ही ही विनंती मान्य कराल अशी अपेक्षा धरतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.